मिरजेत विवाहित महिलेच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन पाच जणांनी केला सामूहिक बलात्कार. महिलेची फसवणूक करून कर्नाटक राज्यात विक्री. दोन महिला आरोपीही सहभागी, सात आरोपींना केली अटक. मदत करणारी महिला आरोपी फरार. miraj प्रतिनिधी. एक अनोळखी तेवीस वर्षीय विवाहित महिला आपल्या पतीसह पुण्यामध्ये राहत होती. सासूसोबत भांडण झाल्याने रागाच्या भरात तिने घर सोडले. माहेरी कराड येथे महालक्ष्मी रेल्वे गाडीने निघाली असता गाडीतच झोप लागल्याने चुकून miraj रेल्वे स्थानकावर उतरली. पुन्हा पुण्यासाठी जायला निघाली असता रेल्वे उशिरा असल्याने तिने तिथेच थांबण्याचा विचार केला. रेल्वेची चौकशी करून दुसऱ्याच्या मोबाईलवरून पतीस संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. पतीने फोन उचलला नसल्याने प्लॅटफॉर्मवर येऊन ब्रिज खाली थांबली. अचानक यातील पाच आरोपीपैकी एक आरोपीने तिची चौकशी केली व तिला धमकावत पोलीस ठाण्यास घेऊन जातो असे सांगून बाजूच्या असणाऱ्या शेतामध्ये घेऊन गेला. पाच आरोपींनी तिच्यावर आळीपाळीने अमानुष बलात्कार करून तिला जवळच असणाऱ्या पत्र्याच्या खोलीमध्ये डांबून ठेवले. पाच नराधम जवळपास महिनाभर तिच्यावर अत्याचार करत होते. एका गंगा नावाच्या महिलेस गाठभेट करून पुण्यात सोडायचे आमिष दाखवून तिला जमखंडी येथील इसम ब्रतेश यांच्याशी जबरदस्ती लग्न लावून दिले. त्यानेही तिच्यासोबत गैरकृत्य केले. महिलेने तिला चार लाख रुपयांच्या मोबदल्यात विकले असल्याचे तिला समजले. कर्नाटक जमखंडी गावातून आपली सुटका करण्यात ती यशस्वी झाली व तिने पुणे येथील पतीचे घर गाठले. सर्व हकीकत पतीस सांगून आरोपींच्या विरोधात जवळच्या असणाऱ्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. आरोपींचा शोध घेण्यासाठी miraj गांधी चौकी पोलीस ठाण्याकडे गुन्हा वर्ग करण्यात आला. आरोपी हे ख्वाजा वसाहत miraj येथील असून गांधी चौकी पोलीस ठाण्याच्या वतीने त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. गंगा नावाची महिला फरार असून तिला शोधण्यासाठी तपास पथके रवाना करण्यात आली आहेत. आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: एक मोहम्मद हुसेन उर्फ मच्छर हनी सिंग मोहम्मद गौस शेख वय एकतीस, दोन अगोदर फारुख जमादार वय अठरा, तीन मोहम्मद साजिद शमशुद्दीन मुल्ला वय वीस, चार मोहम्मद गौस उर्फ सरफू शेरखान फकीर बावीस, पाच खालिद मुबारक कोरबू वीस, सहा जुबेर कपाला शब्बीर शेख वय चोवीस, सात संतोषी बाबू नाशिककर वय सव्वीस यांना अटक करण्यात आली आहे. बाकी आरोपी गंगा, मुक्ता नावाची महिला, अण्णा नावाचा इसम व ब्रतेश नावाच्या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. अधिक तपास gandhi chowk पोलीस ठाण्याचे वतीने करण्यात येत आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.